ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पुन्हा आला कोरोना, एकतीस मृत्यूनंतर हाय अलर्ट. जर तुम्हाला वाटत असेल की कोरोना पूर्णपणे संपला आहे तर सावध रहा. आशियामध्ये कोविड नाईन्टीनने पुन्हा एकदा डोकं वर काढले काढायला सुरुवात केली आणि परिस्थिती हळूहळू चिंताजनक बनत आहे. हाँगकाँग, सिंगापूर, चीन आणि थायलंड सारख्या देशांमध्ये संसर्गाच्या नवीन प्रकरणामध्ये वाढ होत आहे. एकीकडे जग सामान्य जीवनात परतण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे कोरोनाने पुन्हा एकदा दस्तक दिली आहे. हाँगकाँगमधील परिस्थिती वेगाने बदलत आहे. आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार कोरोनाची गतिविधी सध्या गेल्या एका वर्षातील सर्वोच्च पातळीवरील पोहोचली आहे. तीन मे रोजी संपलेल्या आठवड्यात एकतीस मृत्यूंची नोंद झाली, जी चिंतेची बाब आहे. नमुना पॉझिटिव्हिटी दर देखील सतत वाढत आहे आणि रुग्णालयात दाखल कोरोना केम अगेन होणाऱ्या रुग्णांची संख्येतही वाढ हो- झालेली आहे. सिंगापूर सरकारने कोविडच्या नवीन लाटेबाबत अलर्ट जारी केला. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रकरणांमध्ये अठ्ठावीस टक्के वाढ झाली, जी या वर्षातील आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ आहे. रुग्णालयात दाखल होणाऱ्यांची संख्याही तीस टक्के वाढली. तथापि ही दिलासादायक बाब आहे की आतापर्यंत कोणताही नवीन प्रकार अधिक प्राणघातक किंवा संसर्गजन्य असल्याचं सिद्ध झालेलं नाही. हाँगकाँगचे प्रसिद्ध गायक इसन चॅन यांना कोविडची लागण झाली आहे, ज्यामुळे त्यांचा संगीत कार्यक्रम रद्द करावा लागला. हे एक संकेत आहे की कोरोना कोणालाही सोडत नाहीये, मग तो सामान्य असो किंवा विशेष. चीन आणि थायलंडमध्येही कोविडचे रुग्ण सतत आढळत आहेत. Corona come again. Chinese Centre for Disease कंट्रोलच्या अहवालानुसार असं दिसून येतं की उन्हाळ्यातल्या उन्हाळ्यातही तेथे संसर्ग वेगाने पसरत आहे, जो सामान्य हंगामी पद्धतीपासून वेगळा आहे. भारतात आतापर्यंत कोरोनाच्या प्रकरणामध्ये मोठी वाढ झालेली नाही, परंतु आशियाई देशांमध्ये कोविडचा वाढता वेग लक्षात घेता भारतालाही सावधगिरी बाळगावी लागेल. उन्हाळ्यात विषाणूचे सक्रिय होणे हे सूचित करते की कोविड आता हंगामी राहिलेला नाही, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.